आहा, अतिशय जबरदस्त, अतिशय कडक अशी चिकन सिक्स्टी फाय रेसिपी आपली तयार आहे. प्रत्येकाने एकदा नक्की घरी ट्राय करायची आहे. जे नॉनव्हेज खवय्ये आहेत त्यांच्यासाठी तर ही पर्वणी असणार आहे. अशी चिकन सिक्स्टी फाय रेसिपी पुन्हा होणे नाही, तर प्रत्येकाने एकदा नक्की घरी ट्राय करा चिकन सिक्स्टी फाय रेसिपी.
काल लाईव्हमध्ये म्हटल्याप्रमाणे आजची रविवारची आपली जी स्पेशल डिश असणार आहे आणि आपले सबस्क्रायबर कुणाल पेरके सर यांनीसुद्धा या रेसिपीची फरमाईश केली होती, तर त्यांच्या या फरमाईशचा मान राखून आज आम्ही आपल्यासमोर घेऊन येत आहोत चिकन सिक्स्टी फाय. तर सर्वप्रथम आपण व्यवस्थित चिकन धुवून घेतलेलं आहे. एक गोष्ट ध्यानात ठेवायची आहे, चिकन सिक्स्टी फाय करताना आपण धुतलेलं चिकन यामध्ये थोडंसुद्धा पाणी राहू द्यायचं नाही आहे. जर पाणी राहिलं तर आपलं चिकन सिक्स्टी फाय कुरकुरीत कडक होणार नाही आहे. त्यामुळे शक्यतो यामध्ये कुठलीही पाणी राहता कामा नये याची आपण खातिरदारी करून घ्यायची आहे. या आपण धुतलेल्या चिकनवर आता सर्वप्रथम मीठ टाकून घेणार आहोत. आपले हे चिकन जवळपास दीड किलो आहे. यावर आपण व्यवस्थित दोन चम्मच मीठ टाकून घेणार आहोत. आणि कायमस्वरूपी ही एक गोष्ट ध्यानात ठेवा की नॉनव्हेजमध्ये प्रामुख्याने मीठ चिकनला व मटनला व्यवस्थित एकजीवपणे लागलं पाहिजे. तर सर्वात प्रथम आपण जे काही पदार्थ करणार आहोत त्याच्यावर मीठ हे सर्वात महत्त्वाची गोष्ट असणार आहे. जोपर्यंत आपल्या नॉनव्हेजच्या अंगाला व्यवस्थित मीठ लागणार नाही तोपर्यंत कोणचंच नॉनव्हेज हे टेस्टी होणार नाही आहे. त्याकरिता मीठ व्यवस्थित टाकून ते एकजीव होईपर्यंत हलवून घ्यायचं आहे. चिकन आता आपण त्याला मीठ एकजीव याप्रमाणे लावून घेतलेलं आहे, ते मिक्स करून घेतलेलं आहे. आपण इथे पाहू शकता चिकनचा आकार हा आता इथे रेड रेड आपल्याला दिसत आहे. तर यानंतर आपण यामध्ये थोडा एक चम्मचच्या जवळजवळ लिंबू पाणी टाकून घेणार आहोत. आणि व्यवस्थित आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे.
आपण चिकनमध्ये मीठ आणि लिंबू पाणी टाकल्यानंतर यामध्ये नेक्स्ट आयटम जो टाकणार आहोत तो अतिशय अतिशय उपयुक्त असा सिक्स्टी फायमधला इन्ग्रेडियंट असणार आहे, ते म्हणजे अद्रक लसूणची पेस्ट. ती जवळपास आपण यामध्ये चार चम्मच घेतलेली आहे. ती आपण मोठे चार चम्मच याच्यात टाकून घ्यायची आहे आणि व्यवस्थित एकजीवपणे ती मिक्स करून घ्यायची आहे. अद्रक लसूण व्यवस्थित लावून झाल्यानंतर आता आपण यामध्ये पाच मिरच्यांची पेस्ट टाकणार आहोत आणि ती आता एकजीव आपण मिक्स करून घेणार आहोत. मिरचीचा एक चांगला सेंट आपल्या या सिक्स्टी फायला येणार आहे. चिकनला व्यवस्थित सर्व आपले इन्ग्रेडियंट्स लावून आपण असंच दहा मिनिटाला झाकून ठेवणार आहोत. व्यवस्थित दहा मिनटं झाल्यानंतर आपण आपले हे सिक्स्टी फायचे जे चिकन आहे, वा वा किती बेहतरीन हा सुगंध, मिरचीचा अद्रक लसूणचा एक ठसकेदार सुगंध आपल्या या चिकनला लागलेला आहे. यानंतर आपण सिक्रेट असा सिक्स्टी फायचा मसाला यामध्ये ॲड करणार आहोत. हा मसाला लवकरच आपले तीन हजार आवर्स कंप्लीट झाल्यानंतर यूट्यूब आपल्याला ऑनलाईन शॉप उघडण्यासाठी मदत करणार आहे. त्यावर हे सिक्रेट मसाले आपल्याला खरेदी करण्यासाठी उपलब्ध होतील. या मसाल्याशिवाय सिक्स्टी फाय होणे शक्य नाही. असे हे मसाले लवकरच आपल्या खादाड'स किचन या शॉपवर उपलब्ध होणार आहेत. तर व्यवस्थित आता आपण हे मसाले सिक्स्टी फायला लावून घेणार आहोत. व्यवस्थित एकजीव होईपर्यंत आपल्याला हे लावून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
मग आपल्याला प्रश्न पडेल, तोपर्यंत सिक्स्टी फायला कोणता मसाला वापरायचा? आपण जे सुरुवातीला त्याच्यात अद्रक लसूणची पेस्ट, मिरचीची पेस्ट, मीठ ह्या गोष्टी टाकलेल्या आहेत. जर तुम्ही मार्केटला जर गेलात तर तुम्हाला प्रामुख्याने काही मसाल्यांची नावं मी इथे घेणार नाही, त्या मसाले मार्केटला दहा रुपये पॅकेटप्रमाणे उपलब्ध आहेत, तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. अन्यथा तुम्हाला ते जर वापरायचे नसतील तर तुम्ही सामान्यप्रमाणे आपण बेसनाचं पीठ वगैरे ॲड करून त्याला हे सर्व लावून घेऊ शकतो. त्यामध्ये नेक्स्ट आता आपण कढीपत्ता ॲड करणार आहोत. आपल्या घरच्याच बागेतला हा कढीपत्ता अतिशय सुगंधित बहारदार वातावरणाने खुललेला आहे, तोच आपण आता इथे वापरणार आहोत. अतिशय सुंदर असे हे सेंट देणारा हा आयटम आपण व्यवस्थित इथे मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आपण यामध्ये थोडी कोथिंबीर टाकून घेणार आहोत, ॲड करणार आहोत. एक सुंदर असा सुगंध कोथिंबीरीचा आपल्या या सिक्स्टी फायला लागणार आहे. संपूर्ण मसाले लावून झाल्यानंतर आता आपण आपले हे चिकन असेच मॅरिनेट होण्यासाठी जवळपास वीस मिनिटे झाकून ठेवणार आहोत. सिक्स्टी फायचा पुढचा अतिशय महत्त्वाचा पडाव जो असणार आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. त्याच्याशिवाय सिक्स्टी फाय सिक्स्टी फायचं रूप घेऊ शकत नाही, ती टेस्ट प्राप्त करू शकत नाही. तर ती म्हणजे आपण यामध्ये आता दोन किलो आपले चिकन आहे, तर दोन किलोच्या हिशोबाने यामध्ये दोन अंडे व्यवस्थित फोडून टाकणार आहोत. अंडे याकरिता आपल्या या सिक्स्टी फायला खरी टेस्ट प्राप्त होईल, ती खमंग आणि कुरकुरीतपणा जो येणार आहे तो या अंड्याने येणार आहे. त्याच्यामुळे सर्वात महत्त्वाचा भाग हा शेवटचा की सिक्स्टी फायला खरी चव प्राप्त होणार आहे ती आपल्या या दोन अंड्यामुळे. व्यवस्थित आता आपण हे दोन्ही अंडे मिक्स करून घेणार आहोत.
अतिशय उत्कृष्ट असे हे मॅरिनेट आपले चिकन झालेले आहे. तेल आपले इथे गरम झालेले आहे. ध्यानात ठेवायचं आहे, तेल जेव्हा आपले गरम होते त्यावेळेस आपल्या गॅसची जी फ्लेम आहे ती अतिशय स्लो असली पाहिजे, छोटी असली पाहिजे. पण जेव्हा आपण यामध्ये आता मटण टाकणार आहोत त्यानंतर आपण ती फ्लेम वाढवायची आहे. तर सुरुवातीला आपण यामध्ये आपले हे मॅरिनेट झालेले व्यवस्थित मसाला लावलेले चिकन यामध्ये टाकून घेणार आहोत. ध्यानात ठेवा, तेलाचं प्रमाण जेवढं असणार आहे त्या प्रमाणावर आपल्याला हे पीस सोडायचे आहेत. आता जेमतेम इथे आपण पाऊण लिटर तेल टाकलेलं आहे, तर याचा अर्थ सरळ आहे की आपण पाच पीस यामध्ये टाकले पाहिजे, जेणेकरून ते व्यवस्थित लवकरात लवकर शिजतील, कुरकुरीत होतील आणि आपल्या खाण्यासाठी ते तयार होतील. आता आपण इथे गॅस फ्लेम मोठी करणार आहोत. आपण इथे पाहू शकता आपले चिकन तळताना अतिशय आपले कलरफुल रूप घेत आहे. आपण इथे पाहू शकता आपले सिक्स्टी फाय अतिशय कलरफुल आणि अतिशय खमंग सुवासात तयार आहे. आपली सिक्स्टी फाय रेसिपी तयार आहे. अतिशय उत्कृष्ट, अतिशय लजीज अशी ही आपली चिकन सिक्स्टी फाय रेसिपी तयार आहे. प्रत्येकाने एकदा नक्की घरी ट्राय करायचे आणि एका विशिष्ट उत्कृष्ट अशा चवीचा आनंद घ्यायचा आहे.